सोहमच्या लग्नासाठी पण ते येईन. <chuckles> ताई म्हणाली जाऊन जाऊन शेवट त्याच टॉपिकवर.
Yes, of course. नाही, नाही. सोहमचं लग्न आता प्रायोरिटीच आहे माझ्यासाठी. <chuckles>
काय एवढी तुला सून लवकर हवी आहे घरी?
नाही, मला असं वाटतं, की वेळेत सेटल मुलांनी व्हायला पाहिजे ना.
हं.
किती काय उगाचच वेळ काढायचा. तुमच्या आयुष्याची एक सेकंड इनिंग सुरू होते ना.
या.
छान आयुष्याची एक हे होतं आणि अ, मला असं नेहमी असं वाटतं, की तुम्ही जेवढ्या लेट लग्न करता ना, तेवढे तुम्हाला ब तुमचे इथे सगळं पक्कं झालेलं असतं आणि मग तुमची ती ॲडजस्टमेंट लेव्हल कमी होते.
या.
तर तसं नकोय मला. ते छान आहे, मस्त आहे.
हं.
अ, लग्न ही कॉन्सेप्टच इतकी छान आहे, की दोघांनी मिळून सुरू करायचं, आय आयुष्य सुरू करायचं असतं.
बरं, ज्यांचे लग्नाबद्दल दुमतं असतील त्यांनी हे एवढं ऐकत राहा सतत.
दोन फॅमिलीज. हो, म्हणजे हे माझं मत तर आहे, की अ, लग्न ही छान अ, कॉन्सेप्ट आहे.
मत खरंच.
फक्त तुम्ही ती छान प्रकारे ती अ, एक्झिक्यूट करायला पाहिजे.
करायला पाहिजे. हं.
त्याच्यात ते हेवे-दावे नाही पाहिजेत. मी जास्ती कमवतोय, तू कमी कमवतीयेस. तू कुठच्या फॅमिली बॅकग्राऊंडमधनं आहेस, मी कुठच्या फॅमिली बॅकग्राऊंड, असं काही नसतं गं.
या.
दोघं जणं दोघं जणांनी आनंदात राहावं, एकमेकांना ॲडजस्ट करत राहावं, तिचे प्रॉब्लेम्स तुझे आहेत असं समजून ते फेस करावेत.
हं.
It's all about marriage असं मला वाटतं.
तू एकदम कूल सासूबाई होशील.
आणि मला हो, व्हायचं तर आहे.
एकदम कूल, कूल सासूबाई.
एकदम कूल. म्हणजे मी सो जसं आदेशच्या आईचं म्हणणं असं होतं, की आदेशला पण तीन भाऊ, म्हणजे आदेश तीन भाऊ.
हो, हो.
त्यांचं असं होतं, की अ, लग्न झाल्याबरोबर मुलांनी वेगळं राहायचं. तुमचा संसार तुम्ही करायचा.
हं.
तुम्हाला काही लागलं तर मी आहे.
हं.
रोज येऊन घरी जेवा. पण आपापल्या घरी जाऊन झोपायला घरी जा आपापल्या.
<laughs>
आणि आपापले संसार करा तुम्ही. तर मी पण त्याच कॉन्सेप्टची आहे, की मी सोहमला सांगितलंय, लग्नानंतर घर वेगळं.
आईला. वेगळं राहायचं.
वेगळं घर शोधा, वेगळं घरी राहा, मस्त मजेत राहा.
वॉव! <laughs>
आई-बाबा आहेतच. त्याही मुलीचं माहेर आहे, तिचेही आई-बाबा आहेत. सगळ्यांनी मस्त राहा. एकत्र राहून ते चक, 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 चक रोज करायचं. मी इतकी वर्ष माझं घर सांभाळलेलं आहे. आता तुम्ही तुमचं करा की.